माव्या लोकसभा मतदारसंघ वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार माधवीताई जोशी यांनी कारला येथील एकविरा माऊलीचे दर्शन घेऊन केली प्रचाराला जोरदार सुरुवात नुकताच राज्यभरात लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजता सर्वत्र उमेदवार आपापल्या तयारीला लागले मावळ लोकसभेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे मावळ लोकसभेच्या अधिकृत उमेदवार सौ माधिताई जोशी यांनी आज कर्जतमध्ये महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुष्पहार अर्पण करून कार्ला येथील एकविरा माऊलीच्या चरणी नतमस्तक होऊन नारळाचे श्रीफळ वाढवून शुभाशीर्वाद घेऊन प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे यावेळी मावळ लोकसभा मतदारसंघातील सर्व वंचित बहुजन आघाडी महिला आघाडी भारतीय बौद्ध महासभा युवा आघाडी माथाडी कामगार अपंग विकास प्रसार केंद्र मावळ लोकसभेतील संविधानाला मानणारे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आणि ज्येष्ठ पदाधिकारी सर्व गट व गणांचे पदाधिकारी आणि मावळ लोकसभेतील सर्व ग्रामीण भागातील तसेच शहरी विभागातील पदाधिकारी कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित होते आज वाढदिवसानिमित्त आज आई एकविरेच्या दर्शनाला आलेलो आहोत आणि आईनी नक्कीच आईचा आशीर्वाद पाठीशी असणार आहे आणि आजपासून आम्ही आमच्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे ज्या पदाधिकाऱ्यांनी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे आपले वारिस आहेत त्यांच्या बाळासाहेब आंबेडकर त्यांनी जो विश्वास ठेवलेला आहे जे समाजामध्ये मावळमध्ये दे, आणि देशामध्ये दे, जे प्रॉब्लेम आहेत ते खूप मोठे आहेत पण त्याच्यातला खारीचा वाटा जो असतो तो उचलण्याचं काम मी आज करणार आहे आणि माझ्या पाठी माझी सामान्य जनता महिला वर्ग हा खूप प्रमाणात आहे आणि नक्कीच देवीला एकच मागणं आहे की जशी तू राक्षसांशी लढलेली आहे ती शक्ती माझ्या मध्ये दे आणि नक्कीच यशस्वी भव हा जो आशीर्वाद जो आज मी तिच्या पुढे गारानं गायलेला गा, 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 गा आहे साकडं घातलेलं आहे पूर्ण करावी हीच इच्छा आहे नक्कीच मी आज वंचित बहुजन आघाडी या पक्षातून आहे आणि जो प्रकाश प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांनी जो विश्वास दिलेला आहे आणि त्यांच्या पक्षाच्या नेतृत्वाखाली आणि पदाधिकाऱ्यांखाली जो मावळचा लोकसभा आहे त्याच्या उमेदवारी मला दिलेली आहे आणि माझं जे चिन्ह जे आहे माझी जी निशाणी आहे ती रिक्षा भेटलेली आहे ती सर्व सामान्य लोकांची गरज आहे आणि नक्कीच लोक मला त्याच्यामध्ये बघण्यासाठी आणि रिक्षाचा जो प्रवास आहे तो सुखकारक आणि समाधानकारक होईल की मी नक्कीच त्यांना आशा देते कर्जत लाईव्हसाठी मोतीराम वादिर कसे